नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मंडळी, तुमच्यापैकी बरेच जण भाजीपाला लावत असेल, कुणी खाली अंगणामध्ये लावत असतील किंवा टेरेसवर लावत असेल. तर जेव्हा आपण टेरेसवर लावतो तर मग आपल्याला कुंड्यांमध्येच तो लावावा लागतो आणि कुंड्यांमध्ये एक ठराविक प्रमाणातच माती बसते आणि त्याच्यात जे पोषक मूल्य असतात त्याला पण जरा लिमिटेशन्स असतात. तर आपल्याला ही जी माती असते ना, याच्यामध्ये परत परत झाडं लावावे लागतात. आपण काही प्रत्येक वेळेस नवीन माती नाही आणत. तर एकदा आपण त्याच्यामध्ये झाडं लावली, भाज्या लावल्या, मग चार पाच महिने ते पीक आप आपलं त्या कुंडीमध्ये असतं. तर मग मातीमधले पोषक मूल्य कमी होतात. पहिले जे झाडं लावलेले असतात ते सगळं त्यातलं पोषक घटक त्यांना त्यांच्या वाढीसाठी त्यांनी वापरलेले असतात. मग आता अशी ही माती आपली थोडीशी बेजान झालेली असती. तर हीच माती आपल्याला परत वापरायची ना, मग ती अशीच्या अशी वापरण्याऐवजी आपण तिच्यावर थोडंसं काम करायचं आहे, त्याच्यामध्ये काही पदार्थ आपल्याला मिक्स करायचे, काही घटकद्रव्य, म्हणजे मग ती माती आपली परत सुपीक होईल चांगली. म्हणजे थोडक्यात काय, तर आपली जुनी माती आपल्याला रिचार्ज करायची आणि मग त्यात परत आपल्याला काही झाडं लावा, भाज्या लावा, म्हणजे आपल्याला त्याचे रिझल्ट चांगले मिळतील. भाज्या असतील तर त्याचे तुम्हाला उत्पन्न चांगले मिळतील, फळं फुलं भरपूर लागतील त्या झाडांना. त्याच्यासाठी आपल्याला ही माती रिचार्ज करायची. तर ते कसं करायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता ही जुनी माती मी तुम्ही बघितलं, मी अशी एका कापडावर टाकली पसरवून आणि याला एक ते दोन दिवस आपल्याला ऊन द्यायचे. उन्हामुळं काय होतं, त्याच्यामध्ये काही कीड वगैरे असेल, फंगस असेल, म्हणजे ते नष्ट होतं. आता बघा, हे दोन दिवस झालेले आहेत, माती आपली व्यवस्थित सुकलेली आहे. आता यात जरा मोठे काही खडे वगैरे असतील, काही खापराचे तुकडे असतात जुने टाकलेले, ते सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. माती व्यवस्थित फोडून वगैरे बारीक करायची आहे आणि मग याच्यामध्ये आपल्याला काय काय घालायचे वस्तू ते आपण बघून घेऊ. तर सुरुवातीला आपण बघू सगळं, नंतर मी त्याचं तुम्हाला प्रमाण पण सांगणार आहे. तर हे शेणखत आणि हे आहे गांडूळ खत. तुम्ही याच्यातलं कुठलंही एक वापरू शकता किंवा दोन्ही अर्धं अर्धं वापरू शकता. माझ्याकडे दोन्ही पण आहे म्हणून मी तुम्हाला दाखवलं. त्याच्यानंतर ही आहे वाळू. मातीला भुसभुशीतपणा येण्यासाठी वाळूची खूप गरज असते, त्याच्यामुळे पाण्याचा निचरा चांगला होतो. त्याच्यानंतर ही आहे निंबोळी पेंड. ही पण खताचं पण काम करते आणि बुरशीनाशकाचं काम करणार. त्याच्यानंतर राख असेल तुमच्याकडे तर राख नक्की टाका. राख पण एक प्रकारचे पेस्टिसाईडचं काम करते. आणि ही आहे हळद. तर फंगीसाईड पावडर जी असते ना केमिकल, त्याच्याऐवजी आपल्याला हळद वापरायची. आता खूप जण म्हणतात हळद एवढी महाग असते आणि हळद कशी मातीमध्ये एवढी टाकायची. तर एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, हे जे ऑर्गॅनिक भाज्या जेव्हा आपल्याला पिकवायच्या आहेत ना सेंद्रिय पद्धतीने, त्यासाठी थोडंसं खर्च करावा लागतो. कारण की आपण बाजारातून जेव्हा भाज्या आणतो तर त्या किती महाग असतात जरा ऑर्गॅनिक म्हणून. त्याच्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी वापरायच्या आहे आणि वाळू पण नक्की वापरायची तुम्हाला.
आता याचं प्रमाण सांगते मी तुम्हाला. हे कोकोपीट आहे ना, हे वीस टक्के घेतलं आहे मी. त्याच्यानंतर खत तीस टक्के आणि माती चाळीस टक्के आणि वाळू दहा टक्के असं सगळं प्रमाण घ्यायचं. आणि निंबोळी पेंड आणि राख तुमच्या ह्याच्याप्रमाणे घ्या, म्हणजे कुंडीची साईज किती आहे किंवा माती किती त्याच्याप्रमाणे. एका साधारण बारा इंचाच्या कुंडीला एक मूठ निंबोळी पेंड पाहिजे, असं प्रमाण घ्यायचं. आणि आता इथून पुढे ऊन खूप वाढणार आहे, मग माती खूप लवकर सुकणार आपली. त्याच्यासाठी कोकोपीट असेल ना तुमच्याकडं किंवा तांदळाचा भुसा वापरा, तर ते नक्की त्याच्यामध्ये तुम्ही मिक्स करा. त्याच्यामुळं पाण्याची मात मातीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, झाडं खूप लवकर सुकत नाही. असं हे सगळे घटक पदार्थ टाकायचे, माती आपली व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर ही एवढी छान माती होती ना भुसभुशीत. तुम्ही अशा प्रकारच्या झाडं माती बनवून झाडं लावा त्याच्यात, त्याच्यामधून पाण्याचा निचरा पण एकदम व्यवस्थित होईल, झाडांना सगळे पोषक घटक मिळतील. त्याच्यानंतर झाडं लावली, अशा मातीमध्ये झाडं लावल्यावर महिनाभर आपल्याला त्याच्यात परत खतं घालण्याची गरज नाही. मग त्याच्यानंतर मात्र तुम्ही दर पंधरा दिवसाला एखादा लिक्विड खत घाला, मूठभर गांडूळ खत घाला, असे खतं आपल्याला द्यावे लागतात. कारण की कुंडीमधल्या मातीला पण शेवटी लिमिटेशन्स असतात ते पोषक मूल्यांना पण. तर अशा प्रकारे सगळी माती मी तयार करून घेतलेली आहे आणि मग ह्या अशा कुंड्या भरून आणि त्याच्यामध्ये मी भाजीपाल्याचे रोपं सध्या लावलेले आहेत. तर ह्या कुंड्या कशा भरायचा याचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर आहे आणि तुमची जर डिमांड असेल तर नव्याने तर मी परत तो व्हिडिओ पण बनवल. तर त्याचे रिझल्ट बघा किती चांगले मिळतात. हे वांग्याचे झाडं बघा फुलांनी अगदी गच्च भरलेले आहेत. हे वांग्याचे झाडं लावून जवळजवळ दोन महिने होत आलेले, पंचावन्न साठ दिवस तर झालेले आहेत आणि छान अगदी त्याला भरपूर फुलं यायला सुरुवात झालेली आहे. आणि आता जानेवारी महिन्यामध्ये कुठला भाजीपाला लावायचा आहे हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे. परंतु तुम्ही जर अजून लावलेला नसेल तर तुम्ही फेब्रुवारी महिन्यात पण हा भाजीपाला सगळा लावू शकता. भरपूर प्रकारच्या भाज्या तुम्ही लावू शकता. तर लवकरात लवकर रोपं आणा, अशी छान माती तयार करा आणि भाज्या लावून घ्या, म्हणजे आपल्या घरच्या सेंद्रिय भाज्या आपल्याला खायला मिळतात. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.